नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात अपरिहार्य. अपरिहार्य भाग चाळीस. समरला तो दिवस आठवला जेव्हा त्याने ती तिखट मिरची दर्पणच्या पास्तामध्ये टाकली होती. त्याने नजरा चोरल्या आणि बाजूला पाहिलं. तामस आणि मौर्य अजूनही गप्पा मारत होते. तो मात्र त्याच्याच विचारात गुंग झाला होता. त्याला आता कसं तरी वाटत होतं की त्याने असं काहीतरी केलं होतं तिच्यासोबत. सोनू, इंटर्नशिप संपणार असेल ना तुझी आता? तामसने विचारलं. हो, अरे अजून दोनच महिने राहिले आहेत, दर्पण म्हणाली. मग पुढचा काय प्लॅन? पुण्याला जाशील का परत? तामसने विचारलं. एवढ्यात तर नाही, आत्ता कुठे घर सोडलं होतं रे, एवढ्या लवकर नाही परतणार. मला अजून दोन वर्ष जॉब करायचा आहे, तेही डॉक्टर म्हणून. मग बघू पुढचं पुढे, दर्पण हसत म्हणाली. अच्छा, काका काकू मोकळीक देत नाही वाटतं? तामसने विचारलं. असं नाहीये रे, पण बॅचलर म्हणून राहिल्यावर ना आयुष्य कळतं, म्हणून मला हे आयुष्य अजून जगायचं आहे, दर्पण आनंदाने म्हणाली. ये बात दर्पण, माणसाने कसं जगून घ्यावं, माहिती नाही उद्याचा दिवस कसा येईल ते, मौर्य समरला टोमणा मारत म्हणाला. <laughs> हो ना, दर्पण पण हसत म्हणाली. जेवण आलंय, काहीही न बोलता शांतपणे जेवण करून घ्या, समर दोघांना पाहून म्हणाला. <laughs> बर हा, दर्पण हसून म्हणाली आणि तिने मौर्यला टाळी दिली. तिला असं हसताना पाहून तामस तिला एकटक पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर पण हलकसं हसू आलं जेव्हा दर्पण खळखळून हसली. समरने दर्पणला पाहिलं आणि नकारार्थी मान डोलावली. जेवण टेबलवर ठेवताना त्याचं लक्ष तामसकडे गेलं, जो तिला पाहत होता. समरने परत एकदा दर्पणला पाहिलं. मौर्य मात्र हे सगळं पाहत होता. खाऊन घ्या, समर म्हणाला. वेटरने जेवण वाढलं आणि सगळेजण जेवण करू लागले. तामस आणि दर्पण पण मस्त गप्पा मारत होते. गप्पा हे दोघे मारत होते आणि घास मात्र समरचा अडकत होता.
असं कसं तरी का होतंय मला? समरने मनातच स्वतःला विचारलं आणि हातातला घास परत ताटात ठेवला. काय झालं? दर्पणने त्याला असं पाहून विचारलं. अ काहीच तर नाही, समर म्हणाला. जेवा ना मग, दर्पण त्याला पाहून म्हणाली. त्याने मान डोलावली आणि खाऊ लागला. गप्पा मारत आणि मस्ती करत ह्यांनी जेवणं उरकली. उशीर झाल्याने तिथे त्यांच्याशिवाय कोणीच नव्हतं. दर्पण खूप जास्त हसत होती आज. समर तिला असं खळखळून हसताना पाहत होता. त्याने कधीच दर्पणला असं हसताना नाही पाहिलं. हसतीये ही आणि हार्टबीट माझी का वाढतीये? काय सुरू आहे हे? समर वैतागून स्वतःला म्हणाला. मला आईस्क्रीम हवीये, दर्पण जेवण झाल्यावर म्हणाली. इथे सगळ्या फ्लेवरच्या आईस्क्रीम आहेत, ब्राउनी पण आहे, समर म्हणाला. पण मला इथली नकोय, बाहेरची हवी आहे, दर्पण म्हणाली. बरं ठीक आहे, तुम्ही चला बाहेर, मी आलोच, समर म्हणाला. सगळेजण उठले आणि दरवाजाकडे आले. अचानक मौर्य थांबला आणि त्याने समरला पाहिलं. सर, बिल किती द्यायचं? मौर्यने दरवाजातून विचारलं. घाण राहा तू इथे, समर मागून म्हणाला. दर्पणने मौर्यच्या पाठीत चापट मारली आणि तिघे हसत बाहेर आले. तामस यांचा वेडेपणा पाहून प्रचंड हसत होता. का रे त्रास देतो तू त्यांना? दर्पणने मौर्यला पाहून विचारलं. <laughs> मज्जा येते मला त्याला असं चिडवून द्यायला. तोंड फुगवल्यावर तो किती छान दिसतो, असं नाक उडवतो. दोन्ही नाकपुड्या उडवत मौर्य म्हणाला. त्याला असं करताना पाहून तर दर्पण आणखी हसत होती. तामस पण हसत होता, पण दर्पणचं हसणं काही वेगळंच होतं. मौर्य पुढे काही बोलणार ते समरने मागून त्याचा कान पकडला. आ आ आ नाही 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 नाही, सोड सोड सोड, सॉरी. मौर्य ओरडला तसा समरने त्याचा कान पकडला. जास्त चुरू चुरू बोलला ना तर जिभेला चटका देईल हा मी तुझ्या, समर रागात म्हणाला. तुम्ही असं बोलला ना की मला असं वाटतं की आईच ओरडत आहे म्हणून, न राहावून दर्पण हसून म्हणाली. मौर्यचं तोंड उघडं राहिलं जेव्हा दर्पण असं म्हणाली. समरने काहीतरी बोलायला तोंड उघडलं पण त्याला काहीच बोलता आलं नाही.
आईस्क्रीम खायची आहे ना तुम्हाला? चला मग, समर तिघांना पाहून म्हणाला. तिघेही हसत त्याच्या मागे निघाले. पाच मिनिटं चालल्यावर सगळेजण आईस्क्रीमच्या छोट्या हातगाडीवर पोहोचले. मला केसर पिस्ता हवा आहे, दर्पण म्हणाली. मला चॉकलेट, तामस म्हणाला. मला व्हॅनिला, मौर्य म्हणाला. मला स्ट्रॉ बेरी म्हणत त्याने सगळ्यांना पाहिलं. ऑर्डर तर त्यालाच द्यायची होती. त्याने वैतागून सगळ्यांना पाहिलं, कारण अजूनही ते त्याला हसत होते. एक केसर पिस्ता, एक व्हॅनिला, एक चॉकलेट आणि एक स्ट्रॉबेरी, समर आईस्क्रीमवाल्याला म्हणाला. आईस्क्रीमवाल्याने सगळ्यांना आईस्क्रीम दिल्या. समरने आईस्क्रीम खाऊन पाहिली. ह्यापेक्षा चांगली आईस्क्रीम तर रेस्टॉरंटमधली लागते, समर दर्पणला पाहून म्हणाला. अह, ही बेस्ट आहे, दर्पण आईस्क्रीम खात म्हणाली. सगळेजण आईस्क्रीम एन्जॉय करत होते. समरने मौर्यला गाडीच्या चाव्या दिल्या. गाडी घेऊन ये, समर मौर्यला पाहून म्हणाला. तुमचा काही प्लॅन आहे का? समरने तामसला आणि दर्पणला विचारलं. लॉंग ड्राईव्हला येणार का सोनू? मस्त फिरू आपण, तामस तिच्या समोर येत म्हणाला. तामसने असं विचारलं आणि समरने आश्चर्याने डोळे मोठे करून त्याला पाहिलं. ना बाबा, मला ड्युटी आहे उद्या, त्यात सर्जरी असिस्ट करायची आहे, त्यामुळे तर नकोच, दर्पण त्याला पाहून म्हणाली. ठीक आहे मग घरी सोडतो तुला, तो म्हणाला. नाही रे, घर जवळ आहे ना इथून, मग तू जा घरी, मी मौर्यसोबत जाईल, दर्पण त्याला पाहून म्हणाली. पक्का ना? तामसने विचारलं. पक्का बाबा, जाईल मी, दर्पण हसत म्हणाली. ओके मग चल बाय, म्हणत तामसने दर्पणला मिठी मारली. दर्पणने पण त्याला बाय करून मिठी मारली. समरने मात्र दोघांना आश्चर्याने पाहिलं. तामसने समरला पण बाय केलं, पण त्याने त्याला मिठी नाही मारली. तामसला गेलेलं पाहून समरने तोंड बनवलं. तुम्हाला समजतंय का समरला नेमकं काय होतंय ते? मौर्यने समरला आणि दर्पणला गेटवर सोडलं आणि तो काहीतरी कामासाठी निघून गेला. समर आणि दर्पण चालत आत येत होते. सुपरमार्केट कुठे आहे इकडे? दर्पणने विचारलं. इथे आहे, डावीकडे, समर बोट करत म्हणाला. अच्छा ओके, दर्पण मान डोलवत म्हणाली.
मला सॉरी म्हणायचं होतं तुला, समर त्याच्या पडणाऱ्या पावलांना पाहून म्हणाला. आणि ते का? दर्पणने आश्चर्याने त्याला पाहत विचारलं. मागच्या वेळी तू रेस्टॉरंटमध्ये आली होती तेव्हा मी तुला एवढं तिखट जेवण चारलं होतं, समर तिच्याकडे न पाहता म्हणाला. त्यासाठी मी नाही माफ करू शकत तुम्हाला. फार त्रास झाला होता मला त्याचा, दर्पण म्हणाली. मी काय करू ज्याने तू मला माफ करशील? समरने विचारलं. काहीच नको. तसंही काय फरक पडणार आहे मी तुम्हाला माफ केलं किंवा नाही केलं, दर्पण चेहऱ्यावर हलकसं हसू ठेवत म्हणाली. हम्म, समर म्हणाला. त्याला माहिती नाही का पण असं वाटत होतं की तिने त्याला माफ करावं. त्याला वाईट वाटत होतं की तो त्या दिवशी तिच्याशी असं वागला. दर्पण, तुला सांभाळून राहायचं आहे. काही गोष्टी आहेत ज्या मी तुला आत्ता नाही सांगू शकत. थोडीशी सावध राहा. जर काही वाटलं तर ह्या घड्याळाचं बटन दाब, म्हणजे मला कळेल की तू सुरक्षित नाहीयेस, समर तिच्या हातात डिजिटल घड्याळ घालत म्हणाला. दर्पणने गोंधळून त्याला पाहिलं जेव्हा तो घड्याळ तिच्या हातात घालत होता. तिला समजत नव्हतं तो आज असा विचित्र का वागतोय ते. असं का पण? आणि मला कसला धोका आहे? दर्पण लिफ्टमध्ये जात म्हणाली. संकट सांगून येत नाही दर्पण. मी म्हणालो ना काही गोष्टी मी नाही सांगू शकत आता तुला, समर कडक शब्दात म्हणाला. ठीक आहे ना मग, चिडताय कशाला? दर्पण तोंड बनवत म्हणाली. नाही ग, मी सांगतोय फक्त, समर म्हणाला. दरवाजा उघडला गेला आणि दर्पण लगेच बाहेर आली. तिने पर्समधली चावी काढली आणि दरवाजा उघडला. वळून तिने समरला पाहिलं आणि रागात गुड नाईट म्हणून तिने दरवाजा बंद केला. काय करू मी हिचं, समर स्वतःशीच म्हणाला. दर्पण आत आली आणि तिने पायातली चप्पल काढली. हॉलमधली लाईट लावत तिने चाव्या ठेवल्या आणि तिचे पाय जागीच थांबले. भीती तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. हाय दर्पण, तुला काय वाटलं तू माझ्यापासून पळू शकतेस? समोरून आवाज आला तशी ती दोन पावलं मागे झाली.